पारोळा बांधकाम विभागाने आमदारांना बदनाम करण्याची घेतली सुपारी. अधिक माहिती अशी की पारोळा तालुक्याचे आमदार चिमणराव पाटील यांनी मोठ्या मेहनतीने रस्त्यांसाठी लाखो रुपये मंजूर केले, परंतु उपयोगी अभियंता बाविस्कर यांच्या टक्केवारीने हे रस्ते पहिल्याच पावसात खड्डेमय झाले आहे. या रस्त्यांवर पावसातच खड्डे पडले असून पूर्ण पावसाळा बाकी आहे. मग या रस्त्यांवर खड्ड्यांमध्ये पाणी साचले आहे. याची जबाबदारी ठेकेदार, शाखा अभियंता व उपविभागीय अभियंता हे असतात, पण करणार काय? पारोळा तालुक्याच्या चौघे बाजूंमध्ये जी जी कामे झाली त्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला दिसत आहे. आता यावर आमदार चिमणराव पाटील यांनी या संबंधित अधिकाऱ्यांची, ठेकेदारांची चौकशी करावी, कारण येणाऱ्या विधानसभेमध्ये याविरुद्ध सर्वसामान्य वाहनधारक व शेतकरी जनता त्रस्त होत आहे. हा रस्ता पारोळा ते उंदीरखेडा जाणारा रस्ता, दुसरा रस्ता पारोळा ते म्हसावद, चाळीसगाव, भडगाव या रस्त्याची अशी परिस्थिती निर्माण झाली. दुसरे रस्ते बहादरपूरकडे जाणारे, घोडेमार्गे जाणारे, म्हणजेच उपविभागीय अभियंता बाविस्कर यांनी प्रत्येक कामामध्ये मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतल्याचे सिद्ध होत आहे. जर बाविस्करने टक्केवारी घेतली नसती तर ही कारवाई करायला लावले असतील, कारण ते स्वतः कार्यालयात थांबत नाही, शाखा अभियंता थांबत नाही. म्हणून पारोळ्याच्या रस्त्यांना खड्डेमय करण्याची जबाबदारी ही उपविभागीय बांधकाम विभाग पारोळा यांचीच आहे.